हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर खूप रात्र झालेली आहे आणि रात्री मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर माझ्या मामे भावाचा टिळा आहे आणि त्याच्यासाठीच कोणती साडी घालायची ना यावर मी डिस्कस केलं. तर पिंक साडी खूप जास्त डार्क वाटली, त्यामुळे पिंक साडीला बाजूला ठेवून ही जी ग्रीन साडी आहे ना ती मी घालायची ठरवली आणि त्यामुळे बाकीचे कपडे मी घडी करून ठेवले. तर टिळ्याला खूप उशिरा आम्ही पोहोचलो होतो, म्हणजे तेव्हा टिळा लागला होता. तर पाहुण्यांची गर्दीही खूप होती आणि नंतर वरती फोटो काढायला गेलो तर बघितलं की या मुलांची तर वेगळीच मस्ती सुरू आहे. तर शुभमला ना खांद्यावर घेऊन त्याचे मित्र असे फोटो काढत होते आणि इशूही त्याच्या मामासोबत छान खेळत होती. तर टिळ्याचा पूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि इथे टॅगही करत आहे व्हिडिओला, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा. तर इशू खूप छान इथे मिसळली होती सगळ्यांमध्ये. गेल्या गेल्या मात्र ती खूप रडली होती आणि गच्चीवरती सगळीच मंडळी वरती आली. तर गच्चीवरनं आम्हाला बोरं सापडली, तर खुशीकडून अशी बोरं घेऊन आम्ही बोरं खाल्ले. तर छोटेसे बोरं होते आणि हे मंदिर आहे माझ्या मामाच्या गावचं.